नमस्कार मित्रांनो, nursing एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत या चॅनलमध्ये मी अक्षया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर आता नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर आजचा व्हिडिओ आहे कुणासाठी, तर मी आजचा व्हिडिओ बनवला आहे किडणीचे कार्य म्हणजे किडनी फंक्शन काय असतात तो रिलेटेड आजचा व्हिडिओ होणार आहे, किडणीचे कार्य. आणि हा आहे ANMवाल्यांसाठी आणि GNM 1st इयरवाल्यांसाठी. त्यांचं ॲनाटॉमी फिजिओलॉजीमध्ये जो सब्जेक्ट आहे त्याच्यामध्ये विचारला जाणारा महत्त्वपूर्ण प्रश्न जो 5 मार्काला विचारला जातो, टिपा लिहामध्ये विचारला जाऊ शकतो. तर तो आजचा आपण जो व्हिडिओ आहे तो त्याच्या रिलेटेड आहे. तर आपण तुम्हाला आता सांगतो किडणीचे कार्य, किडनीचे फंक्शन असा प्रश्न विचारला, तुम्हाला लिहायचं आहे 2 ते 2.5 पेज तुम्हाला लिहिता आला पाहिजे किंवा 2 पेज तरी 5 मार्काचा क्वेश्चन म्हटलं ते लिहायचं आहे. तर तुम्ही कसं लिहिणार किडनीचे फंक्शन? तर एक काम करायचं आहे तुम्हाला, क्वेश्चन पेपर आला, किडनीचे फंक्शन क्वेश्चन कितीमधला तुम्हाला जो आहे समजा अ आहे, इथे अ लिहायचा, त्याच्यानंतर किडनीचे फंक्शन पुढे लिहून किडनीचे कार्य असं सरळ चार्ट बनवायचा आहे. मी असा जो बनवला आहे असं तुम्हाला चार्ट बनवायचा आहे. त्याच्यामध्ये आपण किडनीचं कार्य पहिलं बघूया. ते असं मी जसं बनवलं आहे तसं तुम्हाला लिहायचं आहे. त्याच्यानंतर ह्या प्रत्येकाचं एक्सप्लेनेशन खाली तुम्हाला द्यायचं आहे. तर रक्त शुद्ध करणे हे पहिलं कार्य आहे किडनीचं. त्याच्यानंतर आम्ल आणि क्षारांचे संतुलन करणे, त्याच्यानंतर रक्तदाब नियंत्रण करणे, रक्तदाबाचं नियंत्रण, BP control करायचं कार्य किडनी करते. त्याच्यानंतर आहे द्रवाचं संतुलन, किंवा मी इथे पाण्याचं संतुलन लिहिले तिथे, तर पाण्याचे संतुलन, द्रवाचे म्हणजे पाण्याचे संतुलन. रक्तकण निर्मिती करते किडनी. त्याच्यानंतर मूत्र तयार करणे हे महत्त्वाचं कार्य आहे, युरिन बनवते. त्याच्यानंतर आहे जीवनसत्व ड ची निर्मिती करते, इथे तुम्ही निर्मिती पण ॲड करू शकता, ठीक आहे. त्याच्यानंतर आणि हे आहे रक्ताचं pH balance करते. अशा 8 प्रकारे त्याचे कार्य तुम्हाला मी सांगितलेत त्याप्रमाणे लिहायचं आहे. रक्तदाब नियंत्रण करणे असा तुम्हाला चार्ट बनवायचा आहे. आणि हा अर्धा पेज लिहून झाल्यानंतर तुम्हाला अजून याचं एक्सप्लेनेशन द्यायचं आहे. हा चार्ट झाला, तुम्ही थोडक्यात लिहिलं चार्टमध्ये, हे बघायला छान वाटतं, मस्त वाटतं. त्याच्यानंतर आता त्याची माहिती लिहायची आहे. तुमच्या आरामात 2 ते 2.5 पेज लिहून होतात. मी जसं दिले तसं तुम्हाला लिहायचं आहे, छान पेपर लिहायचा आहे. किडनीचे कार्य विचारलं तर. तर पहिलं आहे रक्ताचे शुद्धीकरण, जे आपण बघितलं तर रक्ताचे शुद्धीकरण मी हे मुद्दे दिले तेही तुम्ही ॲड करू शकता. माझं तिकडे एका दुसरा शब्द हे झाला असेल तर तुम्ही हे मुद्दे ॲड करू शकता. रक्ताचे शुद्धीकरण म्हणजे रक्ताचे शुद्धीकरण किडनी कायम कार्यरत ठेवून शरीरात निर्माण होणाऱ्या अनावश्यक विषारी पदार्थांना मूत्राबाहेर टाकण्याचे कार्य किडनी करते. रक्ताचे शुद्धीकरण करून किंवा रक्ताचे शुद्धीकरण किडनी कायम कार्यरत ठेवून शरीरात निर्माण होणाऱ्या अनावश्यक विषारी पदार्थांना बाहेर टाकण्याचे कार्य किडनी करते. त्याच्यानंतर शरीरात पाण्याचे संतुलन, इथे मी शरीरात पाण्याचे संतुलन ठेवायचे तर तिथे द्रवाचं केलं आहे तर तुम्ही इथे पाण्याचे संतुलन पण लिहू शकता. किडनी काय शरीरासाठी आवश्यक त्या पाण्याची मात्रा कायम ठेवते. अधिक जमा झालेले पाणी मूत्राद्वारे बाहेर काढून टाकण्याचे कार्य करते. शरीर किडनीचं महत्त्वाचं काम बघा, किडनी शरीरात आवश्यक त्या पाण्याची मात्रा कायम ठेवते. अधिक जमा जे झालेले मूत्राद्वारे जे पाणी असतं ते काढून टाकण्याचं कार्य किडनी करते. आम्ल आणि क्षारांचे संतुलन म्हणजे किडनी शरीरात sodium, potassium, magnesium, phosphorus, bicarbonate वगैरेचे प्रमाण यथायोग्य ठेवण्याचे कार्य करते. हे सर्व पदार्थ शरीरात आम्ल तसेच क्षाराच्या वाढ प्रमाणासाठी जबाबदार असतात. सोडियमचे प्रमाण वाढले किंवा कमी झाले तर हृदय आणि स्नायूंच्या हालचालीवर गंभीर परिणाम होऊ शकतो. हे एक महत्त्वपूर्ण काम किडनी करते. जर हे जे आम्ल आणि क्षारांचे संतुलन आहे, सोडियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस ह्याचं संतुलन ठेवण्याचं यथायोग्य काम करते किडनी. जर हे पदार्थ शरीरात तसे क्षाराच्या प्रमाणासाठी जबाबदार असतात. जर सोडियमचं प्रमाण वाढलं किंवा कमी झालं तर हृदय आणि स्नायूंच्या हालचालीवर गंभीर परिणाम होऊ शकतो. हे महत्त्वाचे कार्य किडनी करते, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर आहे रक्तदाबावर नियंत्रण ठेवणे. किडनी अनेक हार्मोनची संप्रेरक निर्मिती करते. रक्तदाब नियंत्रण ठेवण्याचं कार्य किडनी करते. तर किडनी अनेक हार्मोनची निर्मिती करते. या हार्मोनच्या मदतीने किडनी शरीरात पाण्याचे प्रमाण, आम्ले तसे क्षाराचे संतुलन कायम ठेवते. संतुलनाच्या मदतीने किडनी शरीरात रक्तदाब योग्य राखण्याचे कार्य करते. किडनी काय करते, अनेक हार्मोनची संप्रेरक आहे त्याची निर्मिती करते. या हार्मोनच्या मदतीने शरीरात किडनी पाण्याचे प्रमाण, आम्ले तसे क्षाराचे संतुलन कायम ठेवते. या संतुलनाच्या मदतीने किडनी शरीरातील जे रक्त, आपल्या शरीराचा रक्तदाब आहे तो नियंत्रण ठेवण्याचं किंवा योग्य ठेवण्याचं कार्य किडनी करते. रक्तकण शरीराची निर्मिती होते, रक्तकणांच्या निर्मितीत किडनी हातभार लावते. त्याच्यानंतर जीवनसत्व ड, तर किडनी शरीरात सक्रिय असलेले ड जीवनसत्व निर्माण करण्यास मदत करते. जीवनसत्व जे ड आहे त्याला निर्माण करण्यासाठी शरीराच्या कॅल्शियम शरीराच्या वाढीसाठी खूप आवश्यक असतं जीवनसत्व डी, नाहीतर मग आपल्याला बोन्स रिलेटेड वेगवेगळे आजार होऊ शकतात, तर त्याला निर्माण करण्यास किडनी मदत करते. त्याच्यानंतर रक्ताचा pH level, रक्ताची pH level normal ठेवण्याचं कार्य किडनी करते. त्याच्यानंतर आहे तर अशा प्रकारे किडनीचे कार्य आहे. आणि तुम्हाला इथे एक राहिले मूत्र तयार करणे, फॉर्मेशन ऑफ युरिन. तर मूत्र तयार करून मूत्रवाहक नलिकेमार्फत मूत्राशयात पाठवणे. आपण घेतलेल्या अन्नाचं चयापचयानंतर नको असलेले घटक रक्तातून नेफ्रॉनमार्फत बाहेर काढून टाकले जातात. म्हणजे मूत्र तयार करण्याचं कार्य, मूत्र तयार करून मूत्रवाहक नलिका म्हणजे युरेटर्स असतात. किडनीची स्ट्रक्चर तुम्हाला माहिती आहे, ही किडनी आहे का आलं का. त्याच्यानंतर हे अशी युरेटर्स निघतात, इथे येतो ब्लॅडर आणि हा आहे युरेटर. तर अशी असते किडनीची, हे इथे असतात ग्लँड्स असतात ॲड्रेनलिन. तर अशी प्रकारे ही किंवा सुप्रारिनल ग्लँड्स असतात. तर आपण घेतलेल्या अन्नाचा चयापचयानंतर नको असलेले घटक रक्तातून नेफ्रॉनवर बाहेर टाकण्याचं कार्य म्हणजे मूत्र तयार करणे, फॉर्मेशन ऑफ युरिन म्हणजे मूत्र तयार करण्याचं कार्य युरिन करतं, सॉरी किडनी करतं. मूत्र तयार करून मूत्रवाहक नलिकांमार्फत मूत्राशयात म्हणजे ब्लॅडरमध्ये पाठवण्याचं काम आणि आपण घेतलेल्या अन्नाच्या चयापचनाला नको असलेले घटक रक्तातून नेफ्रॉनमार्फत काढून टाकण्याचं कार्य किडनी करते. हे एक झालं. त्याच्यानंतर आहे ही किडनीची स्ट्रक्चर बघून घ्या. तर ही आहे किडनीची आकृती, फायब्रोइलॅस्टिक आवरण आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर रिनल आर्टरी आहे, त्याच्यानंतर रिनल वेन आहे, त्याच्यानंतर युरेटर आहे, क्लायकस आहे आणि पिरामिड आहे. कळालं का? तर अशा प्रकारे तुम्हाला किडनीची आकृती किंवा हे बनवायचं आहे. स्ट्रक्चर ह्याच्यामध्ये कार्यांमध्ये लिहायची गरज नाही आहे, पण तुम्हाला माहिती असावे पाहिजे म्हणून मी ह्या प्रकारची तुम्हाला म्हणजे आकृती बनवलेली आहे. पण जर किडनीचे कार्य लिहिले त्याच्यामध्ये आकृतीची गरज नाही आहे. जर पर्सनल विचारलं, जर तुम्हाला प्रश्न आला तसा की किडनीची आकृती काढून किडनीचं कार्य स्पष्ट करा, तर तुम्हाला किडनीच्या आकृतीची गरज आहे, नाहीतर ह्या किडनीच्या आकृतीची गरज नाही आहे. इन केस जर विचारल्यावरतीच लिहायचं आहे, अशा प्रकारे मी सांगितल्याप्रमाणे चार्ट लिहायचा आहे. आणि ह्याच्यातले जे मी शॉर्टमध्ये जे लिहिले आहे तर तुम्ही इथे जे मुद्दे आहेत ते छानपैकी असा मी मगाशी दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारचा स्क्वेअर करून तुम्ही ॲड करू शकता, तुमचे मुद्दे, तुमची मतं मांडू शकता. तुम्हाला जर ओरली काय सांगता येत असेल तेही सांगू शकता. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता. कसा वाटला नक्की कळवा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्थ राहा. धन्यवाद.